नोकरीसाठी घराबाहेर पडणाऱ्या स्त्रियांची संख्या वाढत चालली आहे. आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये स्त्री नोकरी आणि घर खर्च करण्यासाठी काय करू शकते याचं उत्तम उदाहरण व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. व्हायरल व्हिडिओत महिला रिक्षा चालवताना दिसतेय. घर खर्च करण्यासाठी आणि नवऱ्याला हातभार लावण्यासाठी तिनं रिक्षा चालवण्याचं ठरवलं आहे. तसेच ती रिक्षा चालवताना तिच्या जबाबदारीला म्हणजेच लेकीलाही बरोबर घेऊन निघाली आहे. सकाळी सहा वाजता तिची लेक साखर झोपेत असल्यामुळे तिनं प्रवासी बसतात तिथं असणाऱ्या डिक्कीत लेकीला सुरक्षितपणे झोपवलंय आणि तिचे रिक्षा चालवण्याचे काम करताना दिसत आहे. नोकरी करणाऱ्या महिलांना अनेकदा त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी इतरांवर अवलंबून राहावं लागतं. आई किंवा सुनेकडे आपल्या मुलाला सांभाळण्यासाठी हट्ट करावा लागतो. या दरम्यान कुठंतरी तिला स्वतःच्या मुलापासून लांब राहावं लागतं. या दरम्यान ती कोणाकडेही तक्रार सुद्धा करू शकत नाही आणि दुसरीकडे नोकरी सुद्धा सोडू शकत नाही. त्यामुळे व्हायरल व्हिडिओतील महिलेनं आपल्या लेकीला रिक्षा चालवताना स्वतः बरोबर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. हा व्हिडिओ पाहून मराठी अभिनेत्री जान्हवी किल्लेदारनं सॅल्यूट ताई, हे एक स्त्रीच करू शकते अशी कमेंट्स केली.